मिरजेत रामगिरी नारायणगिरी महाराज,यांच्यावर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी समस्त मुस्लिम समाज आक्रमक. मिरजेत रामगिरी गुरुनारायण गिरी महाराज नाशिकमध्ये सप्ताहादरम्यान प्रवचनामध्ये उपस्थित जनसमुदायासमोर मुस्लिम धर्माची व धर्मगुरूची प्रतिमा मलिन केल्याने कठोर कारवाई करावी या मागणीसाठी मिरज दर्गा ते पोलीस स्टेशनपर्यंत भव्य मोर्चा काढून निषेध व्यक्त केला. यावेळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी मिरज शहराला भेट देऊन शिष्टमंडळाशी चर्चा केली. रामगिरी महाराजांनी केलेल्या यांच्यावर विविध कलमांतर्गत फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी मुस्लिम समाजातील शिष्टमंडळातील नेते व समाज बांधवांनी केली आहे. यावेळी मुस्लिम समाजाने पोलीस स्टेशन आवारात मोठी गर्दी केली होती. याबाबत सांगली पोलीस दलामार्फत आवाहन करण्यात आले. समाजाच्या तक्रारी स्वीकारण्यात आल्या आहेत. इस्लामपूर इथं गुन्हा दाखल असून योग्य ती कारवाई केली जाईल. अफवांवर विश्वास ठेवू नका.
मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आज मिरज शहर पोलीस स्टेशन येथे नुकत्याच झालेल्या काही घटनांच्या अनुषंगाने अनेक तक्रारी निवेदनाच्या स्वरूपात आमच्याकडे प्राप्त झाल्या. त्यामध्ये जेही काही नागरिकांच्या भावना दुखावल्या गेल्या होत्या त्यांच्या तक्रारी आम्ही रिसीव्ह करून नोंद घेऊन त्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याचं आश्वासन माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर यांनी सर्व जमावाला दिलेलं आहे. त्यातून शांतता व सुव्यवस्था राखावी असं आवाहनसुद्धा त्यांनी केलेलं आहे. त्यासोबतच सांगली जिल्ह्यामध्ये इस्लामपूर येथे या अनुषंगाने गुन्हा दाखल असून इतर सर्व तक्रारी निवेदनं जे काही असतील त्यावर योग्य ती दखल घेऊन कारवाई केली जाईल असं आश्वासन माननीय SP सरांनी दिलेलं आहे. त्यासोबतच एका आवाहन सांगली जिल्हा पोलिसांकडून करण्यात येत आहे, ते म्हणजे नागरिकांना कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये. त्यासोबतच कोणाच्याही धार्मिक भावना दुखावणारा मजकूर त्या प्रकारचे स्टेटस, इंस्टाग्राम स्टोरीज किंवा पोस्ट फॉरवर्ड करू नयेत आणि सामाजिक सलोखा अबाधित राहावा यासाठी प्रयत्न करावेत. त्यासोबतच कुठल्याही प्रकारचा जातीय तणाव निर्माण करणारा एखादा मेसेज, एखादी पोस्ट जर आपल्या निदर्शनास आली तर तात्काळ आपण आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनला येऊन त्याची तक्रार द्यावी. त्यावर सांगली जिल्हा पोलीस तत्परतेने आणि तातडीने कारवाई करतील.